पूर्ण माहिती घेऊन प्रकरणामध्ये लक्ष घालणार Ajit Pawar यांनी म्हटलंय. अनियमितता असल्यास तपासणी गरजेची आबिटकर यांनी म्हटलं. तानाजी सावंत यांच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. पूर्ण माहिती घेऊन या सगळ्याबाबत चौकशी केली जाईल. प्रकरणामध्ये लक्ष घालणार असल्याचं Ajit Pawar यांनी म्हटलं. अनियमितता असल्यास तपासणी गरजेची असल्याचं देखील आबिटकर यांनी म्हटलं. तानाजी सावंत यांच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे.
माजी मंत्री तानाजी सावंत जे आहेत आरोग्य विभागाचे.
मी ते तुमच्या मीडियामध्ये वाचलेलं आहे. मी मुंबईला गेल्यावर मंत्रालय चालू असताना मी त्याबद्दलची माहिती घेईल. आता तुम्ही जी बातमी प्रसिद्ध केलेली तेवढीच माझ्या वाचनात आहे.
माझं आपल्याला विनंती अशी आहे की सार्वजनिक आरोग्यच नव्हे तर राज्यातल्या कुठल्याही विभागानं योग्य पद्धतीनं काम केलं पाहिजे. एखाद्या गोष्टीमध्ये अनियमितता असेल तर त्यांची तपासणी करणं हे क्रमप्राप्त आहे. त्यामध्ये काय कुणावरती आक्षेप आणि कुठला पक्ष असा बेबनाव असायचा विषयच नाही. एखादी गोष्ट चुकीची असेल तर ती थांबली पाहिजे आणि त्याच्यामध्ये योग्य शहानिशा करून आपण पुढे गेलो पाहिजे. शेवटी आम्ही राज्यातल्या सर्व नागरिकांना जबाबदार आहोत.